सध्या अनेक कलाकार मंडळी सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे अपडेट शेअर करत असतात. चाहत्यांच्या संपर्कात राहण्यासाठी ते कधी त्यांच्या कामाबद्दल तर कधी त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल वेगवेगळी माहिती सोशल मीडियामधून देत असतात. अशातच अभिनेत्री Jui Gadkari ही नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत काही ना काही शेअर करत असते. नुकतेच तिने इंस्टाग्रामवर एक स्टोरी पोस्ट केली. तिच्या या इंस्टाग्राम स्टोरीने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. मुंबईत रविवारी सुरू झालेल्या पावसाने अनेक भाग जलमय झाले आणि अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळाली. अशातच Jui Gadkari ही दहिसर टोल नाक्याच्या ट्रॅफिकमध्ये अडकली होती आणि यावेळी जुई गडकरीने इन्स्टावर स्टोरी व्हिडिओ शेअर करत म्हटलं आहे, अर्धा तास झाला मी या वाहतूक कोंडीत अडकली आहे. ठिकाण दहिसर टोल नाका. या व्हिडिओसह कॅप्शनमध्ये जुईने संताप व्यक्त करत इमोजी सुद्धा जोडली आहे. तसेच Jui Gadkari ही ठरलं तर मग या मालिकेतून घराघरात पोहोचली. या मालिकेत ती मुख्य भूमिकेत पाहायला मिळते. तिच्या सायली या भूमिकेने प्रेक्षकांचं मन जिंकून घेतलंय. तर तुम्ही देखील मुंबईच्या ट्रॅफिकला वैतागलात का हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच मनोरंजन विश्वातील आणि मालिकेच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.